आज आपण अशा काळात जगतोय जिथे बोलणं खूप आहे पण करणं फार कमी आहे. देवाचं नाव ओठावर आहे पण मनात नाही. दानाची चर्चा मोठी आहे पण हात थरथरतो. तीर्थयात्रा आहेत पण अंतःकरणात परिवर्तन नाही. तर संत तुकाराम महाराज हा दिखाव्याचा भक्तीवरचा घणाघात आहे असे अभंगात म्हणतात. हा अभंग आपल्याला थेट विचारतो, तुमच्या मनात खरंच काही आहे का, की फक्त तुम्ही ढोंग करताय? चला तर मग एक एक ओळ समजून घेऊया आणि पाहूया की हा अभंग आपल्या रोजच्या आयुष्याशी कसा भिडतो. दाने काप हात नाव तुवेशी मात, कधी चावटीचे बोल हिंगशीर मिथ्या फोल, नव जाती पाय तीर्था म्हणे वेचू काय, तुका म्हणे मनी नाही न ये आकार ते काय. तर संत तुकाराम महाराज म्हणतात की दाने काप हात नाव तेविशी मात. संत तुकाराम महाराज पहिल्या ओळीमध्ये दान द्यायची वेळ आली की हात थरथरतो, पण देवाचं नाव घेताना मात्र उत्साहाने तोंड भरून बोलतो. तर आज आपण पाहतो की मंदिरात उभे राहून मोठमोठ्याने नामस्मरण करतात, प्रवचनात डोळे मिटून भक्ती करतात, पण गरजू माणूस समोर आला की हात आखडतात. आपण म्हणतो देव सगळं देईन, पण स्वतः काही द्यायचं म्हटलं की 100 वेळा विचार करतो. तर संत तुकाराम महाराज सांगतात, जिथे हात हलत नाहीत तिथे भक्ती खरी कशी म्हणणार? तर दुसऱ्या ओळीमध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात, कधी चावटीचे बोल हिंगशीर मिथ्या फोल. तर संत तुकाराम महाराज बोलण्यात गोडवा आहे, सुगंध आहे, पण आतून ते सगळं खोटं आणि पोकळ आहे. तर आजच्या जगात गोड बोलणारे लोक, मोठमोठ्या नीतिमूल्याचे भाषणे करणारे लोक, सोशल मीडियावर आदर्श विचार मांडणारे लोक, पण प्रत्यक्षात वागणं स्वार्थी, निर्णय कठोर आणि मन संवेदनाहीन. हिंग आणि दूध वरून चांगलं वाटतं पण ते नकली असतं, तर उपयोग त्याचा काय असतो? शून्य असतो. तसंच आहे हे गोड बोलणं. फक्त आवाज गोड असला म्हणून चालत नाही, तर जीवनाला अर्थ असला पाहिजे. तर पुढे संत तुकाराम महाराज म्हणतात, नवजाती पाय तीर्था म्हणे वेचू काय. तर पाय झिजेपर्यंत तीर्थयात्रा करतो, पण विचारतो याचा उपयोग तरी काय? आज अनेक लोक वर्षातून अनेकदा तीर्थयात्रा, उपवास, व्रत, नियम करतात, पण स्वभाव तोच, राग तोच, अहंकार तोच. मग प्रश्न उरतो, ही यात्रा शरीराची आहे की मनाची? जर मन बदलत नसेल तर पाय झिजले तरी आयुष्य तिथेच उभे राहतं.
संत तुकाराम महाराज पुढल्या ओळीमध्ये म्हणतात, तुका म्हणे मनी नाही न ये आकार ते काही. तर मनात काहीच नाही म्हणून बाहेरही काही दिसत नाही. तर आज आपण बाह्य रूपावर भर देतो, पूजा, विधी, सण यावर लक्ष केंद्रित करतो, पण रिकामं आणि कोरडं असतं. जर मनात करुणा नसेल, दया नसेल, सत्य नसेल तर कितीही धार्मिक दिसलो तरी आपण शून्यच असतो. मनात जे नाही ते कृतीत कसं येणार? तर या अभंगातून आपला संदेश आहे की भक्ती बोलण्यात नाही तर कृतीत आहे. दान रकमेचे नाही तर भावनेचं असतं. तीर्थयात्रा पायाचे नाही तर मनाचे असते. गोड बोलण्यापेक्षा सरळ वागणे श्रेष्ठ असतं. तर या श्लोकामध्ये आपल्याला काय शिकलं पाहिजे? तुझ्या मनात खरंच काय आहे? जर हात दानासाठी थरथरत असेल, जर गोड बोलणं आणि कठोर वागणं असेल तर तीर्थ झाली तर मन तसंच असेल. तर समजून घ्या, भक्ती फक्त आकारात आहे, आत्म्यात नाही. आज एक छोटा बदल करा, एखाद्याला मदत करा, एखाद्याशी प्रामाणिक वागा, थोडं कमी बोला पण थोडं जास्त जगा. हा अभंग तुमच्या मनाला भेटला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच आरशासारख्या अभंगासह. जय जय रामकृष्ण हरी.